नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाचे झटपट होणारे शेंगदाणा लाडू. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची आपल्याला गरज नाही लागणार. एक दोन साहित्यामध्येच हे लाडू तयार होतात. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतात. करायला तर खूप सोपी रेसिपी आहे. इथं सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही गुळाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण वापरलं तर तुमचे सुद्धा लाडू हे एकदम परफेक्ट होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी इथं 1 कप मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही कोणतंही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. तर इथं या कपाने 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम एकदम लो किंवा मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे शेंगदाणे एक 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचे. तर आपल्याला सतत हलवत राहायचे आणि शेंगदाणे हे व्यवस्थित भाजून घ्यायचेत. लक्षात ठेवायचे, शेंगदाणे भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लहान किंवा मध्यमच ठेवायची, मोठी नाही करायची. जर मोठ्या गॅसवरती शेंगदाणे भाजले तर आपले शेंगदाणे हे वरवरचे भाजले जातात आणि करपट लागतात, लाडूची चव व्यवस्थित लागली जाणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचे, शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम लहान किंवा मध्यमच आचेवरती आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर इथं 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आपले शेंगदाणे इथं बघू शकता भाजत आलेले आहेत. आपल्या शेंगदाण्याचा रंग हा वेगळा आलेला आहे, थोडासा गव्हाळ रंग आलेला आहे आपल्या शेंगदाण्याला. तर इथं व्यवस्थित असे आपले शेंगदाणे भाजले गेलेत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घ्यायचेत, आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचेत. तर इथं आपले शेंगदाणे ताटामध्ये काढून झालेले आहेत. आपले शेंगदाणे इथे व्यवस्थित थंड झालेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचं टरफल काढू शकता, पण मी नाही काढणार. यानंतर 1 कप इथं चिरलेला गूळ घ्यायचा आहे आपल्याला, किंवा तुम्ही किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. तर 1 कप शेंगदाण्यासाठी 1 कप गुळाचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर थोडंसं गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये यातले निम्मे शेंगदाणे टाकून घ्यायचे अगोदर. आणि शेंगदाणे टाकून झाल्यानंतर त्या शेंगदाण्यामध्येच आपल्याला किसलेला गूळ घालायचा आहे. शेंगदाणे आणि गूळ हा एकत्रच आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता निम्मा गूळ आणि निम्मे शेंगदाणे टाकले आणि झाकण झाकून आपल्याला पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून हे शेंगदाणे वाटून घ्यायचेत. तर इथं आपले शेंगदाणे वाटून झालेले आहेत. एका भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचे आणि दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे, निम्मे शेंगदाणे आणि निम्मा गूळ. तर व्यवस्थित इथं आपली दुसरी बॅचसुद्धा वाटून होत आलेली आहे. तर बघू शकता एकदम भारी वाटण इथं वाटलं गेलं आहे आपलं हे शेंगदाण्याच्या लाडूचं. तर व्यवस्थित काढून घ्यायचे आणि आपल्याला एकदा हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं सगळं मिश्रण हे मिक्स करून झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला लाडू बांधायचे आहेत. तर तुम्ही हव्या त्या आकाराचे बांधू शकता, लहान किंवा मोठ्या आकाराचे. तर इथं मी मध्यम आकाराचे बांधणार आहे. तर व्यवस्थित इथं आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तर इथं बघा आपला लाडू हा इझिली वळला जातोय. इथे आपल्याला तूप किंवा तेल टाकायची सुद्धा आवश्यकता नाही. तर व्यवस्थित इथं आपला लाडू वळला गेलाय. तर एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेणार आहोत. तर कसला भारी आपला लाडू इथं तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम स्ट्रक्चर भारी आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया आणि दुसरा सुद्धा लाडू आपण अशाच पद्धतीने बांधून घेऊया. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमचे लाडू कसे झाले ते. तर दुसरा सुद्धा इथं आपला लाडू आता तयार करून झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे लाडू बांधून घ्यायचेत. तर इथं बघू शकता आपले सगळे लाडू तयार करून झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे लाडू जवळजवळ 1 ते 2 महिनाभर टिकतात. इथं आपण तुपाचा किंवा तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.